ज्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी आहे असे माझे आई वडील, त्यांच्यासाठी एक कविता. कवितेचं शीर्षक आहे आई बाबा. आई देव्हारीची वात, बाबा शांततेची ज्योत. आई देव्हारीची वात, बाबा शांततेची ज्योत. आई नभाची निळाई, बाबा भरारी अंबरी. आई नभाची निळाई, बाबा भरारी अंबरी. आई गुपित लेकाचं, बाबा दरारा डोळ्यात. आई गुपित लेकाचं, बाबा दरारा डोळ्यात. आई गंध ग केवडा, बाबा दरवळ चोहीकडं. आई गंध ग केवडा, बाबा दरवळ चोहीकडं. आई बोलके आसव, आई बोलके आसव, बाबा रडत एकांत. आपल्याला माहिती आहे बाबा कधीच समोरासमोर रडत नाहीत. आई बोलके आसव, बाबा रडती एकांत. आई पाझर मायेचा, बाबा बंध अतूट विश्वासाचा. बाबा बंध अतूट विश्वासाचा. आई सासर माहेर, बाबा गुंफन नात्यात. आई सासर माहेर, बाबा गुंफन नात्यात. आई विना भजनात, बाबा मृदुंग अभंगात. आई विना भजनात, बाबा मृदुंग अभंगात. आई हंबरडा वासराचा, बाबा हाक लेकरांची. आई हंबरडा वासराचा, बाबा हाक लेकरांची. आई बाबा माझे जणू अवतार विठू रखुमाईचे. आई बाबा माझे जणू अवतार विठू रखुमाईचे.
वा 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 वा, खूपच छान. कार्यक्रमाची सुरुवातच आपल्या एवढ्या सुंदर कवितेने झालेली आहे. मित्रांनो, आजचा भाग जो आपण चित्रित करतोय किंवा आजचा भाग जो आपण घेतोय, त्या आजच्या भागाचं विशेष म्हणजे कविता जगणारी माणसं या कार्यक्रमामध्ये आज आपण पहिल्यांदाच सर्वात तरुण, सर्वात युवक युवती हा भाग चित्रित करतोय आणि ते आहेत कवयित्री युवराज्ञी सोनावणे. मॅम, मनपूर्वक स्वागत आपलं आजच्या भागामध्ये.
Thank you sir.
मला विशेष आनंद होतोय की एवढ्या कमी वयामध्ये साहित्य क्षेत्राची तुम्हाला आवड लागलेली आहे. फक्त साहित्य क्षेत्राची नाही तर या जो बरोबरीने तुम्ही कलाक्षेत्रात सुद्धा वावरत आहात आणि तुम्ही तुमचं शिक्षण घेत घेत हे सगळं करताय. विशेष म्हणजे या BAच्या द्वितीय वर्षाला आहेत आणि हे करत असताना ते आता महाराष्ट्रभर साहित्याचे सगळे प्रवास करतायत आणि विविध कार्यक्रमांना हजेरी लावतायत. तर मला तुम्हाला सुरुवातीलाच विचारायला आवडेल, एवढी एकतर खूप आईबाबांवरती छान कविता तुम्ही सादर केली, तुमचा श्रावणधारा हा कविता संग्रह सुद्धा प्रकाशित झालेला आहे, तर ही आवड कशी निर्माण झाली तुम्हाला?
माझे एक काका कविता करतात, त्यांचं नाव मनोज डुंबरे. त्यांच्या कविता मी ऐकायचे आणि मला पण असं वाटायचं, मला पण यांच्यासारख्या कविता जमल्या पाहिजेत किंवा आपण एखाद्या पिक्चरचं गाणं ऐकतो, अरे असं गाणं आपलं पण झालं पाहिजे, असं गाणं आपलं पण त्याच्यामध्ये आलं पाहिजे.
हो.
आणि हे कशातून होतं तर कवितांच्या माध्यमातून. मग वाचनातून, लिहिण्यातून प्रयत्न करत करत आत्तापर्यंतचा हा प्रवास इथपर्यंत येऊन पोहोचलाय.
बरं, पहिली कविता मग कधी झाली?
पहिली कविता माझी कोरोनाच्या काळात झाली.
अच्छा. बरेच कवी कोरोनाने दिलेले आहेत, बरेच लेखक कोरोनाने दिलेले आहेत, त्यातल्या तुम्ही पण एक आहात. आम्ही थोडेसे कवी कोरोनाच्या अगोदरचे आहोत. आणि ज्यावेळेस पहिली कविता लिहिली त्यावेळेची भावना काय होती तुमची?
त्यावेळेस माझ्या भावना तर काहीच नव्हत्या. म्हणजे माझ्या आईवडिलांना वाटायचं ही YouTubeच्या कविता चोरून घेते की काय.
अच्छा.
<laughs> म्हणजे त्यांना असं वाटायचं नाही की ही स्वतः लिहिते, ही क्रोमवरून वगैरे घेत असेल, कारण त्यावेळेस सगळंच ऑनलाईन होतं.
हो.
नुकतेच 10वीचे पेपर संपले होते आणि प्रवासाला सुरुवात झाली होती. तर त्या काळात बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की त्यांना पण अनपेक्षित होत्या त्या, त्याच्यामुळे थोडंसं मन विचलितच होतं.
हो.
आणि त्याच्यानंतर आता 2024 मध्ये ऑगस्टमध्ये काकांच्याच थ्रू नागेश हुलोळे म्हणून एक सर आहेत, त्यांचं आणि माझं कॉन्टॅक्ट झालं आणि तिथून माझ्या कवितांना खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
बरोबर, बरोबर. आणि मग आता ज्यावेळी तुम्ही आता शिक्षण पण घेताय, ग्रामीण भागाची पार्श्वभूमी पण आहे, कारण ओतूरसारख्या ग्रामीण भागातून तुम्ही येता, तशी ती बघायला गेली तर संतांची भूमी, जुन्नर ही संतांची भूमी म्हटलं जातं.
बरोबर. येस.
आणि महाराष्ट्रातल्या अजून एक जुन्नरचा विशेष ओळख म्हणजे जुन्नर हा तालुका पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा सर्वात चांगला तालुका असं गौरवलेला आहे आणि किंवा पर्यटनाचाच तालुका म्हणून घोषित केलेला आहे महाराष्ट्र शासनाने.
हो. बरोबर. हो.
तर अशा ग्रामीण भागातून येऊन ही आवड जपणं आणि आता अभ्यास करत करत महाराष्ट्रभर तुम्ही हे कसं साधताय?
सगळ्यात महत्त्वाचा असतो सपोर्ट आणि आपल्याकडे इच्छाशक्ती.
हो.
इच्छा तिथे मार्ग बोललं जातं, ते चुकीचं नाहीये. कारण इच्छा असेल आपल्याला तर प्रत्येकजण आपल्याला त्या मार्गाने घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि तेच माझ्या बाबतीत घडत असतं. कारण एका कार्यक्रमासाठी जाण्यासाठी कधी-कधी अशी सिच्युएशन असते की आई-वडिलांना सांगायला लागतं मला जायचंच आहे आणि मला पैसे हवेत.
हो.
कधी-कधी असं डायरेक्टली पण आपण बोलू शकत नाही त्यांना की जायचंच आहे. पण आई-वडील असे असतात ना की मुलीचं स्वप्न आहे, मुलीची इच्छा आहे ना, आपण ते पूर्ण करायलाच पाहिजे.
हो.
आणि याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा माझ्या आई-वडिलांचा आहे, कारण ते नसते तर मी हे काहीच करू शकले नसते.
त्याचा काय अनुभव असा एखादा प्रसंग कोणता की तिथे तुम्हाला म्हणजे तुमची इच्छा तर तीव्र होती, परंतु तुम्हाला तिथं जाण्याकरता बंधनं होती आणि तरीही मग शेवटी तुम्हाला तिथं जाण्याची संधी मिळाली, असा एखादा कोणता प्रसंग आहे का?
आता 10 फेब्रुवारीला माझं मिस महाराष्ट्राचं एक पेजंट शो झाला.
वा.
तर त्या पेजंट शोमध्ये, आता पेजंट शो म्हणजे आपल्याला माहिती मॉडेलिंग, त्याच्यामध्ये आपल्याला shorts घालावे लागतात, वन पीस असतात, बऱ्याच गोष्टी असतात. तर ग्रामीण भागातून ह्यासाठी विरोध असतो, कारण ग्रामीण भागातल्या लोकांचा दृष्टिकोन त्याच्याकडे पाहण्याचा फक्त अंगप्रदर्शन असतो. आणि माझे वडील जरा जास्त म्हणजे 1976चे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं विचारांमध्ये अंतर आहे. परंतु कसं असतं, आई मॉडर्न विचारांची थोडीशी. आईने समजावून सांगितलं. त्यावेळेस मला त्यांचा विरोध होता, हे असे कपडे घालायचे नाही, आपण कुठे राहतो, आपल्याला शोभलं पाहिजे आणि नाही करायचं हे. पण काही दिवसानंतर जे सरां थ्रू मी हा शो करणार होते, त्यांचाच कॉल पप्पांना आला आणि त्यांनी सांगितलं, तुमची मुलगी टॅलेंटेड आहे, असं करते तसं करते. मग त्यांनी सांगितल्यानंतर पप्पांचं, अरे हा, सरांनी सांगितलं ना, ही हुशार आहे, ही करू शकते, कर तू, मी येतो तुझ्यासोबत. आणि त्याच्यानंतर 10 फेब्रुवारीच्या अगोदरच आमचं ग्रूमिंग सेशन वगैरे असतं 2 ते 3 दिवसांसाठी. मी अगोदर गेलेली. 10 तारखेला सकाळी मला 7 वाजता पप्पांचा कॉल आला, दीदी तू तयारी करून तयार राहा, मी येतोय तुझ्या कार्यक्रमाला. आणि खरंच सकाळी 11 वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू होण्याच्या 10 मिनिट अगोदर माझे पप्पा माझ्याजवळ हजर होते.
<chuckles> तो एकदम भावनिक करणारा क्षण असेल नक्कीच.
एकदम जास्त. <chuckles> कारण म्हणजे अनपेक्षित गोष्टी होत्या त्या. कारण ह्या गोष्टींसाठी शक्यतो ग्रामीण भागातले पॅरेंट्स परमिशन देत नाहीत. आता माझ्याच मैत्रिणी आहेत काही, त्यांना विचारलं मी, तुम्ही करणार का पेजंट शो, माझ्यासोबत चला, मला पण सोबत होईल, मुंबईत एकटीने राहायचं. बोलले आम्ही घरी विचारतो. घरी विचारलं, माझ्या घरी कॉल आले, काय करते तू, असं असतं का, असं नाही करायचं, आपल्या भागात चालत नाही. पण काही दिवसानंतर जो मला अवॉर्ड भेटला मिस महाराष्ट्र बेस्ट टॅलेंटेड, त्याच्यानंतर ते सगळे स्टेटस, पोस्टर इकडे तिकडे व्हायरल झाले.
वाह!
त्याच्यानंतर घरी माझ्या अक्षरशः 10 ते 15 दिवस मला जेवायला सुद्धा वेळ भेटत नव्हता, एवढे लोक मला भेटायला येत होते.
वाह! <laughs> नाही, नाही.
<chuckles> आणि
म्हणजे विशेष कौतुक काय आहे की मॉडेलिंग हे जे सेक्टर आहे, हे आपण असं म्हणतो की मेट्रो सिटी पुरतंच मर्यादित आहे.
बरोबर.
आज तुमच्या माध्यमातून हे पहिल्यांदा प्रूव्ह झालेलं आहे की त्याची नाळ ही अगदी ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे याचा अर्थ की समाज हा विचारांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं प्रगल्भ होतोय.
हो.
याला थोर महापुरुषांचा, त्यांच्या विचारांचा, त्यांच्या वारशांचा खूप मोठा प्रभाव आजही ग्रामीण भागापर्यंत पोहोचलाय, म्हणजे ती त्याची एक पोचपावतीच आहे.
हो, हो. बरोबर.
खूप छान. आता तुम्हाला साहित्य क्षेत्राच्या व्यतिरिक्त, जसं की ह्या मॉडेलिंग क्षेत्राची सुद्धा आवड आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते छंद आहेत की जे तुम्ही लहानपणापासून जोपासत आलेला आहात?
स्केचिंग. मी स्केचेस करते. बऱ्याच प्रकारचे मी स्केचेस बनवलेत आत्तापर्यंत आणि इन्स्टाला वगैरे माझे पोस्ट असतात. अजून म्हणजे मी कोणत्याच प्रकारचं त्याच्यामध्ये शिक्षण नाही घेतलेलं. 8वी 9वीला इंटरमिजिएट आणि एलिमेंटरीचे हे असतात गव्हर्नमेंटचे, तर त्याच्यामध्ये मला ए ग्रेड मिळाला त्या एक्झाममध्ये आणि त्याच्यामधून ते ग्रेड वाढले जातात. त्यावेळेस 9वी 10वीच्या वेळेस आम्हाला सरांनी सांगायचे की ही एक्झाम दिली ना तर तुम्हाला 5 मार्क वाढणार, त्याला ए ग्रेड आला तर तुमचे 5 मार्क वाढणार, बी ग्रेड आला की तुम्हाला 3 वाढणार आणि सी आला तर 1 वाढणार. मग आम्ही त्या 5 मार्कासाठी त्या एक्झाम दिलेला. पण नंतर नंतर जसं त्याच्यामध्ये आम्ही रुळत गेलो तर ते अजूनच आतून अरे किती छान आहे हे, आपण ह्याच्यामध्ये पुन्हा आपला माइंड फ्रेश होतो, आपले विचार ह्यातून शुद्ध होतात, आपण हे करायला पाहिजे. आणि एक हाताला पण वळण राहतं आणि स्केचेस वगैरे बनवले की हँडरायटिंग पण अजूनच छान होते.
हो, हो.
तर त्याच्यामुळे मला ती आवड आहे अजून स्केचेसची वगैरे. कधी मधी गाणे पण गाते, अजून एवढं जमत नाही तरी प्रयत्न चालू असतो.
बरोबर. भविष्यात सर्वांसमोर जास्त बोलायला आवडेल की लिहायला जास्त आवडेल? कारण लिहिणारे हात आता वाढत चाललेले आहेत, बोलणारे तर लोक आहेतच, पण तुमचं मत काय आहे यावर विषयी?
मला दोन्ही करायला आवडेल.
वा वा वा, खूपच छान. आता सध्याच्या परिस्थितीनुसार आता सध्या आपले सामाजिक तेढ हा खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे. अनेक घटना आपल्यासमोर येत आहेत. आता जसं आपण खूप छोटे आहोत की आपण या इथून त्या एखाद्या गोष्टीवर बोलणं, परंतु तुम्ही जर आता एवढ्या कमी वयामध्ये स्वतःला एका वेगळ्या लेवलवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहात, तर एक स्त्री किंवा युवती म्हणून तुम्ही सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती किंवा सामाजिक परिस्थितीवरती एक स्त्री म्हणून कसं पाहताय?
केलं तर सगळंच चांगलं आहे. आपला दृष्टिकोन महत्वाचा आहे. आपण त्याच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतो. आपण जर चांगल्या नजरेने पाहिलं तर आपल्याला चांगलंच दिसणार आणि आपण जर त्याच्याकडे पाहिलं, अरे हे काय आहे, ह्याच्यामध्ये हे असं असतं तसं असतं, तर आपण त्याच ह्याच्यात जातो. आणि कसं असतं, राजकारण म्हटलं की त्याच्यामध्ये सगळेच लोक वाईट नसतात, काही चांगले देखील असतात. फॉर एक्झाम्पल निलेश लंके साहेब, डॉक्टर निलेश लंके. आता त्यांचं असा माणूस येतो सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा. त्यांनी आता एक प्रकल्प सुरू केलाय, गड किल्ले संवर्धन आणि संरक्षण. त्याचं उद्घाटन झालेलं आहे आता मागच्या रविवारी शिवनेरी किल्ल्यावरती. तिथे आम्ही जाण्याच्या अगोदरच आगेमोहळ माहित असेल तुम्हाला, त्या आगेमोहळाचं कोणीतरी त्याला छेडलं गेलं आणि ते उठलं होतं.
हो हो.
जवळजवळ 40 ते 45 लोक बेशुद्ध झाले, त्यांनी हल्ला केला त्या माशांनी. परंतु आमचे आता ते खासदार आहेत नगर डिस्ट्रिक्टचे, दक्षिण नगर डिस्ट्रिक्ट दक्षिणचे, आणि आमच्या खासदार आहेत अमोल कोल्हे.
आमचे आमदार आहेत शरददादा सोनवणे जुन्नरचे, परंतु त्यांनी कोणीही तिथं येऊन लक्ष दिलं नाही. आमचे खासदार तिथं होते डॉक्टर निलेश लंके साहेब, त्यांनी स्वतः जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात जाऊन त्या सगळ्या पेशंटची तपासणी केली, त्यांना विचारलं, स्वतःच्या हाताने मेडिसिन्स दिल्या. आणि नंतर देखील आत्ता 2 दिवसापूर्वी परत एकदा त्यांनी तिथं जाऊन व्हिजिट केली त्या हॉस्पिटलला, कारण त्याच्यामध्ये 8 ते 9 वर्षाच्या एका मुलाला डोळ्याला माशा चावल्या होत्या 9, आणि त्या माशा विषारी असतात I think, त्याच्यामुळे जास्तच त्याचा इफेक्ट झाला होता. तर असे पण राजकारणातून काही चांगले मुद्दे असतात.
चांगलं, हो, हो. म्हणजे राज्य चालवणारा जो शासक आहे किंवा जे राजकीय लोक आहेत, आपण त्यांच्याकडे बघतो कसे यापेक्षा ते असतात कसे हे पण खूप महत्त्वपूर्ण आहे असं तुमच्या बोलण्यातून जाणवलं.
हां.
आता तुमचे आवडते कवी कोणते किंवा आवडते लेखक कोणते? कोणाचं जास्त साहित्य किंवा कोणाच्या साहित्याचा तुमच्यावरती जास्त प्रभाव आहे? कारण कोणाचा तरी प्रभाव असतोच, त्याशिवाय आपल्यामध्ये ते बदल होत नाहीत.
मी जास्त पु. ल. देशपांडे यांच्या ऐकलेलं आहे आणि वाचलेलं आहे, कारण त्यांचं जास्त म्हणजे कॉमेडी असतं आणि तेच जास्त आवडतं मला.
वाह, वाह, वाह! बरोबर. हो. म्हणजे पुलंच्या ज्या बटाट्याची चाळ असेल, म्हणजे अनेक त्यांनी ती पात्र रंगवली.
हां. हो.
ती आपल्यासमोर आजही जिवंत आहेत YouTubeच्या माध्यमातून.
बरोबर.
म्हणजे कदाचित त्याचा प्रभाव तुमच्यावरती, तुमच्या लिखाणावरती खूप जास्त प्रमाणात आहे. आणि कवी कोणते जास्त आवडतात तुम्हाला?
सुरेश भट.
अरे वाह! वाह! भट साहेबांच्या गझला तर एकदमच अफलातून आहेत किंवा आपल्या आतली आग पेटवतात थोडक्यात.
बरोबर.
म्हणजे एखादी गझल जर त्यांची समोर आली, तर त्यांनी सादर केलेली किंवा ते त्यांच्या व्यतिरिक्त इतर कवींनी किंवा इतर व्यक्तींनी सुद्धा सादर केलेली गझल जी असते, ती खूप खऱ्या अर्थाने एक स्वतःच्या आतमध्ये क्रांतीची ज्योत निर्माण करते. खूप छान चांगला संवाद तुमच्याशी साधता आला. एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही खूप वेगळ्या लेव्हलवरती स्वतःला रिप्रेझेंट करत आहात. तुमच्या साहित्य क्षेत्राला, कला क्षेत्राला आणि तुमचे जे काही इतर छंद आता तुम्ही सांगितलेत, तर याला आमच्या भरभरून शुभेच्छा आणि तुमचं प्रगती उत्तरोत्तर होत जावो आणि तुम्ही आम्हाला एका उत्तुंग शिखरावरती पाहायला मिळो या शुभेच्छा.
Thank you.
मनापासून धन्यवाद.
Thank you sir.